नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, ब्रह्मरूप स्वामी स्वरूपा. कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे मराठी रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आपला प्रकरण चाललं 27वं, असाध कौ अंग. दोहे आज आपण घेणार आहोत 1 ते 3. भाग आपला चाललाय 186वा. प्रथम आपण अंग परिचय बघून घेऊयात. असाध, असाध म्हणजे असाधू, म्हणजेच साधू नसलेला. जगात अशी अनेक लोक असतात की जे वेश साधूचं धारण करतात, पण मन मात्र विषय विकारांनी भारलेलं आणि भरलेलंही असतं. तेव्हा साधकाने साधूचा बाह्य वेश पाहून त्यावर विश्वास ठेवू नये. असे लोक साधकाला आपल्या जाळ्यात ओढून फसवतात आणि त्याला पथभ्रष्ट करतात. अशा लोकांपासून साधकाने सावधच राहावं. आता आपण ह्या प्रकरणातले दोहा ऐकूयात. दोहा पहिला.
कबीर भेष अतीत का, करतूती करे अपराध. बाहरी दिसै साधगती, माहै महा असाध. कबीर भेष अतीत का, करतूती करे अपराध. बाहरी दिसै साधगती, माहै महा असाध.
शब्दांचे अर्थ ऐकूयात. अतिथी, अतिथी म्हणजे बैरागी. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की मनुष्य वेश तर संन्यासाचा धारण करतो, परंतु त्याची कर्म मात्र अपराधांनी भरलेली असतात. बाहेरून तो साधू असल्याचं भासवतो, पण मनाने मात्र तो असाधूच असतो. अंगावर भगवं वस्त्र आणि टिळे माळा धारण केल्या की सामान्य लोकांना वाटतं की हा मोठा साधू आहे. भगवा रंग हा त्यागाचा रंग आहे. केवळ संसार त्याग केला म्हणजे साधू काही होता येत नाही, तर मनातील विषय वासनांचा त्याग घडायला हवा. तेव्हा मनुष्याने साधूला त्याच्या बाह्य वेशावरून साधू मानू नये आणि त्याच्या जाळ्यातही अडकू नये. त्याचं आचरण कसं असतं ते प्रथम पाहावं. आता आपण याच दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
वेश घेतला संन्याशाचा, आणि करी अपराध.
वस्त्र नेसले भगवे आणिक मनात आशा अगाध. वेश घेतला संन्याशाचा आणि करी अपराध. वस्त्र नेसले भगवे आणिक मनात आशा अगाध.
पुढचा दुसरा दोहा ऐकूयात.
उज्ज्वल देखिन धीजिए बकजू मांडे ध्यान. घोरे बैठी चपेटसी यूले बूढ़े ज्ञान. उज्ज्वल देखिन धीजिए बकजू मांडे ध्यान. घोरे बैठी चपेटसी यूले बूढ़े ज्ञान.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. न धीजिये विश्वास करू नका. घोरय जवळ. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कोणाचाही बाह्य वेश पाहून त्यावर विश्वास ठेवू नये. बगळा जरी ध्यानस्थ असलेला आपल्याला दिसत असला तरी भक्ष्य जवळ येताच त्याच्यावर झडप मारावी या हेतूने तो पाण्यात डुबकी मारतो. तसेच वेशधारी साधू तुमचा विवेक नाहीसा करतो. कबीरांनी वेशधारी साधूला बगळ्याची उपमा दिली आहे. बगळा पांढरा शुभ्र असतो. बाह्यरूप जरी सुंदर दिसत असलं तरी त्याचं अंतःकरण तसंच निर्बल नसतं. पाण्यात तो एका पायावर ध्यानस्थ उभा असतो, पण म्हणून तो ध्यान करतोय असं समजायचं नाहीये. अगदी हालचाल न करता उभा असल्यामुळे माशांना तिथे बगळा आहे हे कळतच नाही आणि ते बिनधास्तपणे पाण्यात पोहत राहतात. हा बगळा मासा जवळ आला की लगेच चोच पाण्यात घालून त्याला घट्ट करून टाकतो. तसेच वेशधारी साधू सुद्धा त्यांच्या वेशाला भुलून आलेल्या साधकाचा त्यांना आपल्या जाळ्यात ओढून विवेक नाहीसा करतात. आता आपण या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
वेशावर विश्वास नसावा बकही करतो ध्यान.
जवळी येता मासा पकडी साधू खाई ज्ञान. वेशावर विश्वास नसावा बकही करतो ध्यान. जवळी येता मासा पकडी साधू खाई ज्ञान.
पुढचा तिसरा दोहा ऐकूयात.
जेता मीठा बोलणा तेता साधन जाणी. पहली थाह दिखाई करी उंडई देसी आणि. जेता मीठा बोलणा तेता साधन जाणी. पहली थाह दिखाई करी उंडई देसी आणि.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. थाह. थाह म्हणजे उथळ पाणी, उंडई म्हणजे खोल पाणी. दोह्याचा अर्थ ऐकूयात. एखादा मनुष्य गोड बोलत असेल तर त्यावरून त्याला सज्जन समजू नका. ते ओरथम पाणी उथळ आहे असं भासवतात आणि नंतर खोल पाण्यात बुडवतात. वचनम शीलम आख्याती असं एक संस्कृत वचन आहे. म्हणजे मनुष्याच्या बोलण्यावरून त्याचं अंतःकरण समजून येतं, परंतु त्या बोलण्याचेही अनेक प्रकार आहेत. एखादा मनुष्य गोड गोड बोलतो म्हणजे त्याचं अंतःकरण तसंच चांगलं असेल असं अजिबात नाही. आपल्याकडे आकर्षित करण्याचा तो केवळ एक देखावा देखील असू शकतो. तेव्हा बाह्य बोलण्याला भुलू नये. उथळ पाणी भासवून खोल पाण्यात बुडवण्यातलाच तो एक प्रकार असतो. आधी गोड गोड बोलायचं, लाभाच्या गोष्टी सांगायच्या आणि नंतर प्रसंग येताच फसवायचं. असे लोक साधू नसून सावचोरच असतात. बाहेरून सभ्य मनुष्य आहे असं दाखवतात, पण असतात मात्र ते चोरच. आता आपण या दोह्यावरचीच मराठी साखी ऐकूयात आणि या साखीबरोबरच आजचा भाग आपण पूर्ण करूयात.
गोड बोलतो म्हणून त्यासे साधून मानी कधी.
उथळ पाणी दाखवी अन खोल जली तो बुडवे. गोड बोलतो म्हणून त्यासे साधून मानिक देही. उथळ पाणी दाखवी अन खोल जली तो बुडवे. गोड बोलतो म्हणून त्यासे साधून मानिक देही. उथळ पाणी दाखवी अन खोल जली तो बुडवे.